मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे अक्षय आणि आरोही आणि ती रमा सर्वजण गाडीमध्ये एकत्र रमाला ड्रॉप करण्यासाठी आलेले असतात. त्यावर तिथे रमाचं घर येतं आणि त्यानंतर रमा त्यांना म्हणते, बास इथेच गाडी थांबवा. त्यावर अक्षय तिथे गाडी थांबवतो आणि रमा गाडीतनं उतरते. त्यावर तिचं घर फारच छान आणि सुंदर मोठं असतं. त्यावर अक्षय तिला म्हणतो, चांगलंच आहे. आणि त्यानंतर ती आरोही देखील तिच्या बाबांना खुणवते की छान घर आहे. त्यानंतर तो म्हणतो, मॅडम ही घ्या तुमच्या गाडीची किल्ली. त्यावर रमा त्याला म्हणते, थांबा मी माझ्या ड्रायव्हरला तुम्हाला ड्रॉप करायला सांगते. त्यावर तो म्हणतो, आमची एवढी काळजी करू नका, आम्ही आमचं जातो बास, असं म्हणून तिथनं निघायला लागतो. त्यावर तो रस्त्यामध्ये जाता जाता आरोहीला विचारतो, मग आरू तुला आज काय शिकवलं? त्यावर ती सांगत असते, बाबा आम्हाला आज सिमिलर वर्ड शिकवले आहेत, जसं निडल आणि थ्रेड, तसंच मदर अँड फादर, आई आणि बाबा, असं ती त्याला सांगते. त्यावर तो म्हणतो करेक्ट आहे. आणि तेवढ्यातच ती म्हणते, थांब बाबा एक मिनिट थांब, असं म्हणून ती त्या रमाकडे धावत जाते. त्यानंतर रमा ते डोकावून पाहत असते, तर थोडं आत चालल्यासारखं नाटक करते. त्यानंतर आरोही तिला आवाज देते आणि ती तिला विचारते, मी तुला आजपासनं जर परी आई म्हटलं तर चालेल का? तिच्या तोंडातनं हे ऐकून रमाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिला फार वाईट देखील वाटत असतं आणि त्यानंतर इकडे अक्षयलाही वाईट वाटत असतं, पण त्याला कठोर त्याला दाखवायचं नसतं की त्याला वाईट वाटत आहे. तो एकदम कठोर असं बनवून तिला म्हणतो, आरू बिहेव, तू हे काय बोलत आहेस? आणि तिला रमापासनं ओढून आपल्याजवळ घेतो. त्यावर ती म्हणते, बाबा मी तुला सांगितलं ना, आज आम्हाला इंग्लिश टू मराठी वर्ड शिकवलेले आहेत, जसं की फेरी आणि मदर, तसंच परी आई, असं ती त्याला सांगत असते. त्यावर तो म्हणतो नाही. आणि त्यानंतर रमा म्हणते, हो चालेल ना, तू मला आजपासनं परी आईच म्हण. त्यानंतर ती त्याला जवळ ओढून हक करते त्या आरोहीला. त्यानंतर तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं आणि ते पाहून अक्षयच्या देखील डोळ्यामध्ये पाणी येतं. त्यानंतर तेवढ्यातच अक्षय त्या रमाला त्याचा रुमाल देतच असतो. तेवढ्यातच तिथे साई सर येतात आणि साई सर त्यांचा रुमाल त्या रमाला देतात. त्यावर रमा तो रुमाल घेते आणि अक्षयचा रुमाल न घेता साई सरांचा रुमाल घेते आणि स्वतःचे डोळे पुसते. त्यावर तो अक्षय त्या आरोहीला स्वतःच्या जवळ ओढून घेतो. त्यानंतर ती आरोही त्या साई सरांना पाहून म्हणते, हाच आहे माझा फ्रेंड काका. त्यावर तो अक्षय साईला त्याच्यासमोर पाहून अत्यंत शॉक होतो. त्यावर तो म्हणतो, हे काय तर चांगलंच आहे, म्हणजे ही काय तर तुझी परी आई आणि हा काय फ्रेंड काका, वाह छान, असं तिला म्हणतो. त्यानंतर अक्षयला जे काही आधी घडलं होतं ते सर्व आठवतं, कारण इरावतीने त्याला तसं चित्र देखील दाखवलेलं होतं. ती म्हणालेली असते, ही तू इथे हिच्या काळजीने धावत आहेस आणि ही इकडे मस्त ह्याच्यासोबत रोमॅन्टिक लॉंग ड्राईव्ह वगैरे मजा मारत आहे. त्यानंतर ती आरोही म्हणते, बाबा ह्याच फ्रेंड काकांनी माझा फुगेवाल्यापासनं जीव वाचवला होता. त्यावर तो म्हणतो, खरंच खूप खूप thank you, तुमचे धन्यवाद, तुमचा मी आभारी आहे, तुम्ही माझ्या लेकीचा त्या फुगेवाल्यापासनं जीव वाचवला, तुमचे उपकारच झाले मोठे. आणि तसंही तुम्हाला कळतंच की योग्य वेळ कशी आणि कुठे साधायची, संधी साधून कसं पोहोचायचं त्या वेळेत. त्यानंतर तो म्हणतो, हाच का तुझा बाबा, असं तो अक्षयला बघून म्हणतो.
तो
तो अक्षयला म्हणत असतो, साई योग्य वेळ आली की मी तुम्हाला उपकाराची परतफेड नक्कीच मागेन. आणि त्यानंतर तो म्हणतो, आणि मदतीचं म्हणाल तर माझी निस्वार्थ भावनेने मदत करणं हा तर माझा स्वभावच आहे, असं तो त्या अक्षयला सांगत असतो.
आणि
त्यानंतर आरू त्या दोघांना बाय करते आणि अक्षय आणि आरोही तिथनं निघून जातात. आणि इकडे रमा मात्र तिथेच विचार करत उभा राहिलेली असते.
आणि
तिच्या मनामध्ये असंख्य विचार असतात. तिला वाटत असतं, मला आरोहीला मी फक्त 7 दिवस मागून घेतले होते, ते देखील मला अक्षयने दिले नाहीत, मला तर तिच्यासोबत फक्त वेळ घालवायचा आहे, असं ती स्वतःच्या मनाशीच म्हणते. त्यावर तिला आरोहीचं वारंवार बोलणं ऐकत असतं, तिचा आवाजच त्या रमाच्या कानावर पडत असतो, कारण ती रमाला परी आई म्हणालेली असते. त्यावर रमा स्वतःच्या मनाशीच तिच्या रस्त्याने गेली आहे त्या रस्त्याकडे बघून म्हणते, खरं तर मी तुझी आई आहे, पण मी हे तुला सांगू शकत नाही, पण परी आईच का होईना तू मला म्हणालीस याचं मला खूप आनंद आहे, समाधान आहे बाळा, असं ती तिला म्हणते. आणि म्हणते, मला तुझे फार लाड करायचे आहेत, हट्ट पुरवायचे आहेत, पण काय करू बाळा, मला माफ कर, असं ती सांगत असते. आणि त्यानंतर ती अत्यंत गहन विचार करत असते. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील असतात. त्यावर साईला वाटतं की आता रमा काही त्याच्यासोबत एंगेजमेंट करणार नाही, असं त्याच्या मनामध्ये वाटत असतं. त्यानंतर रमा तिथनं निघून जाते. आणि इकडे रात्री विचार करत करतच स्वतःच्या बेडवर ती बसल्या बसल्यास तिला डोळा लागतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच रमाचाच एक चेहरा तिच्यासमोर उभा राहतो आणि त्यावर ती म्हणते, काय रमा, कोणत्या विचारांमध्ये आहेस तू? तर तुझ्या 2 महिन्यांसोबतच हे सर्व विचार अक्षय आरोही यांच्या सर्व आठवणी सोडून पुढे जायचा विचार देखील केला होतास आणि तू असं ठरवलं होतंस की आता तू कधीही मागे वळून पाहणार नाहीस, कधीही त्यांच्या आठवणीमध्ये गुरफटणार नाहीस, मग आता तू काय करत आहेस? त्यावर ती म्हणते, मला अक्षयचा विचार येत नाहीये, मला तर माझ्या लेकीचा विचार येत आहे, माझा जीव तर आरोहीमध्ये अडकला आहे, असं ती त्या तिच्या आत्म्याला सांगत असते.
तुझे
स्वप्न, तुझे अश्रू, तुझ्या जुन्या आठवणी, तुझं प्रेम सर्व काही सोडलं होतंस, मग आता आणखी का त्यामध्ये गुरफटत आहेस, त्यातनं बाहेर पड, असं ती त्या रमाला सांगत असते. त्यावर रमा म्हणते, खरं तर मी ह्या सर्वातनं बाहेर पडण्याचाच प्रयत्न करत आहे, पण आता माझ्यासमोर माझी मुलगी उभी राहिली आहे, आता मी तिला डावलून पुढे कसं जाऊ खरंच मला कळत नाहीये, असं म्हणून ती रमा रडत असते.
मागच्या
त्या सर्व आठवणी सोडून तू तर नवीन सुरुवात करणार होती साईला. अगं तू निदान साईचा विचार कर आणि त्या अण्णासाहेबांचा विचार कर ज्यांनी तुला खांदा दिला आहे. तुझ्यासोबत तुझं असं कोणीही नव्हतं, त्यावेळेस मात्र फक्त साई होता आणि साईने तर तुझ्यासाठी किती काय काय केलं आहे आणि अक्षयने मात्र डुंकूनही पाहिलेलं नाही, हे काही तुला चांगलंच माहीत आहे. नव्याने आठवण करून देण्याची काहीही गरज नाहीये. मग आता तू बिलकुलही मागे वळून पाहू नकोस आणि एक नवी सुरुवात कर, असं ती त्या रमाला सांगत असते.
आता काय
तू पुन्हा या सर्वांमध्ये अडकणार आहेस का? त्यावर ती म्हणते, सर्वांमध्ये नाही ग, माझ्या मुलीमध्ये. मला तर फक्त तिच्यासोबत 7 दिवस घालवायचे आहेत. मला तिला सांगता येत नाहीये की मीच तिची आई आहे. माझी मुलगी माझ्यासमोर असून देखील मी तिला आईचं प्रेम देऊ शकत नाही. या गोष्टीचा मला फारच त्रास होत आहे. मी ही गोष्ट सहनच करू शकत नाही. त्यावर ती रमाची सावली तिला म्हणते, मग तू आता काय ठरवलं आहेस, तू काय करणार आहेस, असं तिला विचारते. तू किती जरी प्रयत्न केलास ना तरीही तो अक्षय काही तुला त्या तुझ्या मुलीसोबत 7 दिवस देणार नाही, हे तर तुला चांगलंच माहीत असेल. आणि काय गं, तू तर त्याला विचारलं होतंस ना, मग त्यांनी काय उत्तर दिलं? त्यावर ती म्हणते, तो काहीच बोलला नाही. आणि ती सांगते, आणि ह्यापुढे तो काही बोलणारही नाही, मुळात त्याला तुझी सावली देखील त्याच्या मुलीवर नको आहे, असं तिला सांगते. त्यावर ती म्हणते, बास आता बास, मला सहन होत नाही, तू इथनं निघून जा, असं म्हणून ती जोराजोरात ओरडते. आणि त्यानंतर तिची सावली तिथनं चुटकीसरशी गायब होते. आणि इकडे साई सर देखील तोच विचार करत असतात की आता रमा मॅडम काय करतील, एंगेजमेंटसाठी तयार होतील का, असा विचार ते करत असतात. आणि तेवढ्यातच इकडे अण्णासाहेबांनी मात्र सर्व तयारी केलेली असते त्यांच्या साखरपुड्याची, शेरवानी, शालू, गिफ्ट्स आणि एवढंच काय तर दागिने देखील मागवून घेतलेले असतात. आणि त्यानंतर ते त्या अक्षयला विचारतात, अरे तू बघितलेस का रे हे शालू, की फक्त स्वतःची शेरवानी सिलेक्ट केली, जरा रमाला देखील मदत कर, तिला कुठले दागिने छान दिसतील, कोणत्या रंगाचा शालू तिला चांगला वाटेल, हे देखील तू सिलेक्ट करून ठेव, असं त्याला सांगत असतात.
त्यानंतर
तर अण्णासाहेब म्हणतात, खरंच तुला खरं सांगू का, ह्या घरामध्ये अगदी खूप वर्षांनी काही मंगल कार्य होत आहे आणि माझी अशी इच्छा आहे सर्व काही व्यवस्थित व्हावं, अगदी तुमच्या दोघांच्या मनावरच प्रत्येक गोष्ट व्हावी, असं ते त्या साईला सांगत असतात. पण साईचं मात्र त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नसतं. हे पाहून अण्णासाहेब त्याला विचारतात, अरे काय रे, काय झालं?
त्यावर
तो साई म्हणतो, नाही काही नाही. त्यावर ते विचारतात, मग रमा तुला काही म्हणाली का? त्यावर तो म्हणतो, नाही असं काहीच नाही. त्यावर ते म्हणतात, साधारणपणे माझ्या असं लक्षामध्ये येत आहे की आता मला रमाशी बोलावं लागेल. त्यावर साई म्हणतो, नाही नको प्लीज, असं काहीच करू नका तुम्ही, कारण जर विषय तिच्या नवऱ्याचा असता तर एक वेळ आपण तिला बोललो देखील असतो, पण विषय तिच्या मुलीचा आहे, ती एक आई देखील आहे, मग आपण तिला ह्या विषयावर बोलायचं नको, तिच्या मनानेच सर्व काही होऊ द्या, तिला जे वाटतं तेच आपण करूयात असं तो सांगतो. तेवढ्यातच रमा देखील तिथे येते आणि त्यानंतर ती गुड मॉर्निंग त्या दोघांना विश करते. त्यानंतर अण्णासाहेब म्हणतात, हे बघ तुझ्यासाठी मी काही दागिने आणि हे शालू सिलेक्ट केले आहेत, तुला कोणते कोणते दागिने आणि शालू साड्या यातल्या आवडल्या आहेत त्या थोडासा साईडला काढून ठेव असं तिला सांगतात. पण रमा अगदी उत्साहाने ते सर्व करत असते. त्यावर साईला वाटतं ही आता रेडी आहे, हिच्या मनामध्ये कसलाही टेन्शन वगैरे नाही आहे असं त्याला वाटतं. आणि इकडे अक्षयला मात्र फार टेन्शन आलेलं असतं, त्याला त्रास होत असतो, कारण वारंवार रमा त्याच्या समोर येत असते. त्यानंतर इकडे तो आत्याला म्हणतो, आत्या मला तुला काही बोलायचं आहे, रमा इथेच आहे, ह्या शहरामध्ये पचगणीमध्येच आहे असं तिला सांगतो. त्यावरती आत्या असं ॲक्टिंग करते, असं दाखवते की तिला काहीच माहीत नाही आहे यामधलं. त्यानंतर तो म्हणतो, हिला बिचारीला काहीच माहीत नाही की रमाच तिची आई आहे, आता मी हिला तिच्यापासनं कसं दूर ठेवणार आहे. त्यावर ती म्हणते, ठीक आहे पण तू आता काही ठरवलं आहेस का? त्यावर तो म्हणतो, नाही, कारण मला तरी सध्या काहीच कळत नाहीये. त्यानंतर तिला सांगतो की आता तिला आरोहीसोबत 7 दिवस राहायचं आहे आणि मला तिने तसा वेळ मागितला आहे.
अक्षय.
त्यावर ती आत्या म्हणते, किती आगाऊ मुलगी आहे ही, आता माझ्या हे सर्व लक्षात आलं, हे सर्व तिचं प्लॅनिंग आहे, कारण जर असं झालं तर मग ती हिच्या मनामध्ये काहीही तुझ्याबद्दल वाईट साईड विचार भरेल असं त्याला सांगते. त्यावर तो म्हणतो, नाही असं काही होणार नाही, कारण मी हे होऊच देणार नाही आत्या असं तिला म्हणतो. आणि त्यानंतर ती केअरटेकर तिथे कॉफी घेऊन येते आणि म्हणते, अक्षय सर ही घ्या तुमची कॉफी. त्यावर ती आत्या त्याला सांगते, अरे ही फारच छान स्वयंपाक बनवते असं हिची आई सांगत होती आणि कॉफी हिने फार छान बनवली आहे, तू टेस्ट करून सांग. त्यावर तो म्हणतो ठीक आहे आणि तिला म्हणतो, तुम्ही जरा आरोहीला बघता का? त्यानंतर ती तिथनं निघून जाते आणि तो त्या आत्याला म्हणतो, आत्या आता मी ठरवलं आहे, मला ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडायचं आहे आणि मला माझी नवीन आयुष्य चालू करायचं आहे. तो असं म्हणतो. त्यावर त्या आत्याला वाटतं की आता हा रमाशी लग्न करायचं आहे असं म्हणतो की काय, जर हा असं म्हणला तर माझी एवढ्या वर्षाची मेहनत पाण्यामध्ये जाईल असं ती स्वतःच्या मनाला सांगत असते. पण अक्षय असं काहीही न म्हणता तो म्हणतो, मला आता लग्न करायचं आहे, तू म्हणशील त्या मुलीसोबत मी लग्न करायला तयार आहे, तू कोणतीही मुलगी माझ्यासाठी सापडून दे असं तिला म्हणतो. आणि त्यानंतर ती म्हणते, ठीक आहे. त्यानंतर तिच्या मनामध्ये तर फार आनंद झालेला असतो आणि त्यानंतर इकडे रमा एकटीच विचार करत असते. ती म्हणते, खरंच अक्षय तू मला तुझ्या आयुष्यातनं काढून टाकलं आहेस का? तुला मी समोर आल्यास काहीच फरक पडत नाही का? आणि अक्षय देखील इकडे स्वतःच्या मनाला सांगत असतो, तू ना अगदी त्या चंद्रासारखी आहेस, किती जरी दूर असलीस ना रमा तरीही माझ्या जवळच माझ्या मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी आहेस, असं तो स्वतःच्या मनाला सांगत असतो. आणि त्यानंतर इकडे रमा देखील त्या अक्षयचाच विचार करत असते. त्यावर इकडे ती आरोही आणि तिची एक मैत्रीण म्हणजेच तिची लहान बहीण असं ठरवत असतात की तिला तिच्या आईचा फोटो पाहायचा असतो. त्यावर ती म्हणते, काकाच्या कपाटामध्ये लॅपटॉपमध्ये तुझ्या आईचा फोटो नक्कीच आहे. त्यावर ती नाटक करते की तिचं दुखत आहे आणि त्यानंतर ती अक्षयला म्हणते, बाबा माझी एवढी नोटबुक तू माझ्या स्कूलमध्ये नेऊन दे. आणि त्या केअरटेकरला म्हणते, तुम्ही माझ्याजवळ येऊ नका, मला ताप आलेली आहे, तुम्हाला देखील. आणि त्यानंतर ती मुलगी ते गेले आहेत हे पाहून दरवाजा लावून घेते आणि त्यानंतर त्याच्या कपाटातला लॅपटॉप काढून त्यामधला ती फोटो त्या आरोहीला दाखवते. त्यावर ती म्हणते, ही तर माझी मॅडम आहेत, म्हणजे फेरीपरीच माझी आई आहे तर, असं म्हणून ती अगदी आनंदाने झोपी जाते. आणि दुसऱ्या दिवशी स्कूलमध्ये गेल्यास रमाला विचारते की मला माहीत आहे तूच माझी आई आहेस, असं तिला म्हणते. तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट देखील करा.